नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. लातुरात 17 जानेवारी 2023 रोजी एम्स परिवार लातूरच्या वतीने आनंदोत्सव हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कारसेवकांचा सन्मान या कार्यक्रमामध्ये करण्यात आला. कार्यक्रमाला कारसेवक, रामभक्त व मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली.
श्रीराम. मंदिराकडे वाकडी नजर करणाऱ्या प्रत्येकाचे डोळे बाहेर आले पाहिजेत ह्या आवाजात. जय श्रीराम, जय जय श्रीराम. लाईट बंद करून घ्या, कार्यक्रम सुरू झाला. मान्यवरांना एक प्रश्न पडला असेल की अचानक कुणाचा तरी फोन येतो, कारसेवकांसाठी आनंदोत्सव नावाने कार्यक्रम ठेवलाय, कोणी ठेवलाय, कोण गुरुप्रसाद आणि कशासाठी आम्ही जावं, सोबत कुठली संस्था आहे आणि याचा नेमका उद्देश काय, ही उत्तरं मोजक्या 2 मिनिटांमध्ये मी आपल्या सर्वांना देतो. माझं नाव गुरुप्रसाद मुंडेकर, एम्स परिवार नावाने मागील 12 वर्षापासून आम्ही संस्था चालवतो. स्पर्धा परीक्षा क्लासेस, मोफत स्पर्धा परीक्षा क्लासेस मागील 12 वर्षापासून हिंदू विद्यार्थ्यांसाठी आम्ही चालवतो. आतापर्यंत 5000 विद्यार्थी तिथून शिकून बाहेर गेले आणि 900 पेक्षा अधिक विद्यार्थी वेगवेगळ्या पदावरती रुजू आहेत. सोबत संस्कृती संवर्धन, आपण दुष्काळी भागामध्ये राहतो त्यासाठीही काम करतो. दिल्लीला देखील आपण जलपरिषद योगायोगाने 17 जानेवारी 2020 रोजी केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपण दिल्लीमध्ये पाणी परिषद घेतली होती मराठवाडा जलसंसद नावाने आणि त्यांनी 350 कोटी रुपये मराठवाड्याला अनुशेष मंजूर केला होता. मी राजकीय व्यक्ती नाही. आणि दुसरा सांस्कृतिक कार्यक्रम असा घेतला होता की नागपूर दीक्षाभूमी ते ज्ञानभूमी बोधगया असा कार्यक्रम आयोजित केला होता. बाकी आपले कार्यक्रम सुरू आहेत. हा संस्थेचा संक्षिप्त परिचय. परंतु हा कार्यक्रम का घेतोय त्यामागचा उद्देश एक आहे की लहानपणी आई रामायण सांगायची, रामाची कथा सांगायची आणि आईला ज्यावेळेस विचारायचं की आई मग रामाचं मंदिर कुठे आहे, आई कृष्णाचं मंदिर कुठे आहे, आई आपले 12 ज्योतिर्लिंग कुठे आहेत, त्यावेळेस आई सांगायची की बाळा आपले मंदिर मुसलमान आक्रमणकारांनी तोडलेली आहेत. काळजात कुणीतरी सुरा खुपसावा इतक्या वेदना होत्या आणि त्या वेदना जसं जसं काळ वाढत गेला प्रत्येक ठिकाणी लाज वाटायची हिंदू म्हणून की आमचे मंदिर आम्ही सुरक्षित ठेवू शकलो नाही. आणि ते मंदिर आज भव्य दिव्य असं प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहतंय. आमची अस्मिता जपली जाते. समाधानानं सांगू शकू की आमचा राम अयोध्येमध्ये आहे आणि ते सर्व ज्या कारसेवकांमुळे आहे त्या कारसेवकांना विनम्रपणे आपण दंडवत घालावं या उद्देशासाठी हा कार्यक्रम आहे. मी कुठलाही नेता नाही किंवा कुठलाही राजकीय उद्देश नाही. सोबतच आपले विचार आमच्या पिढीला ऐकायला यावेत. सोशल मीडिया, समाज माध्यमावरती बरीच काही मंडळी सांगतात की मंदिर बनाओ हम तोडेंगे. त्यांना सांगण्यासाठी या व्यासपीठावरून जसे आमचे पूर्वीची जनरेशन, पूर्वीची पिढी सक्षम आहे, तसंच त्याहून एक आकन सरस जर कोण त्या राम मंदिराकडे डोळे वटारून बघल तर त्याचे डोळे बाहेर काढू, हे या व्यासपीठावरून सांगण्यासाठी हा कार्यक्रम आहे. म्हणून बाकी सगळे गैरसमज असतील तर ते आपण काढूयात बाजूला. कार्यक्रमाचा दुसरा कुठलाही उद्देश नाही. सामाजिक, आर्थिक सर्व बांधणी करून कार्यक्रम जरी आयोजन केलेला असेल, कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की आता 2-2, 5 मिनिटांमध्ये सर्व मान्यवर शुभेच्छा देतील. त्यानंतर कारसेवकांचं प्रतिनिधित्व करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि उद्घाटक माननीय मिलिंद पाटील काका असतील किंवा सुधाकरराव कुलकर्णी सर असतील, हे कारसेवकांच्या वतीनं बोलतील. सर्व कारसेवकांचा संग्रह म्हणून व्हिडिओ तर बनवलेला आहे. कोणाचा व्हिडिओ बनवलेला नसेल तर तो व्हिडिओ आपण कृपया सर्वांनी व्हिडिओ द्यावा, ही नम्र विनंती करतो. आणि यानंतर लगेचच आनंदोत्सव आहे. आनंद साजरा करण्याची जगाला कला भारताने दिलेली आहे आणि त्या भारताच्या कलेचं आपल्याला दर्शन झालंच पाहिजे. त्याच्याशिवाय आनंदोत्सव साजरा होत नाही. म्हणून रामगीतांचा कार्यक्रम देखील इथं ठेवलेला आहे. हे कार्यक्रमाचं स्वरूप आहे. त्यामुळं फार वेळ न घेता, मुळात हा भाषण करण्याचा कार्यक्रमच नाही, फक्त तीन वेळा आपण जय श्रीरामचा जयघोष करू. मी सर्व उपस्थित इथं असणाऱ्या कारसेवकांना विनंती करतो आणि कारसेवकांच्या व्यतिरिक्त आलेली जी तरुणाई आहे त्यांना विनंती करतो की श्रीरामाचा आपण जो गजर करणार आहोत, पहिला गजर असणार आहे सर्व अज्ञात ज्ञात जे तिथं बलिदान गेलेले कारसेवक आहेत, ज्यांनी छातीवरती गोळ्या झेलल्या. तिथली परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्हाला चांगली माहिती आहे. गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्या तर कारसेवकांच्या कमरेला वाळूचे मध्ये टाकलं. 15 दिवस शरयू नदी लाल होती. इतक्या सहज मिळालेलं हे मंदिर नाही आणि या मंदिराला आपण प्रणाम करण्यापूर्वी त्या सर्व कारसेवकांना नतमस्तक होणं गरजेचं आहे. त्यांना स्मरून, त्यांना श्रद्धांजली, त्यांना आदरांजली देण्यासाठी म्हणूया जय श्रीराम. दुसरी आपली हे आंदोलन उभं केलं आणि दुसरे व्यक्ती म्हणजे लालकृष्णजी अडवाणी, जे आजही 96 वर्षाचे आहेत, नशीबवाले आहेत की आज तिथे मंदिराच्या पूजेसाठी जात आहेत. या सर्वांनी हा स्फुल्लिंग आपल्यामध्ये चेतवला. त्यांना स्मरून, स्वर्गीय अशोकजी सिंघलांना स्मरून आणि लालकृष्ण अडवाणीजींना आणि त्यांच्या संपूर्ण टीमला स्मरून आपण एकदा जय जयकार करूयात. बोला जय श्रीराम. आणि आता सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही. हा संघर्ष सुरू होता 700 वर्षापासून. इसवी सन 700 पासून 1428 पर्यंत कित्येक हिंदू राजांनी, महिलांनी, तिथल्या तत्कालीन पुजाऱ्यांनी मंदिराचं रक्षण इस्लामी आक्रमणकारांपासून केलेलं आहे. लढा दिलाय. एक लढाई शेवटची 1428 जो लढा झाला त्याच्यामध्ये उल्लेख आहे की 1,73,000 हिंदूंची कत्तल करून मंदिर पाडलं. हा इतिहास उल्लेख आपल्याला गुगलवर देखील सापडतो.
सोबत त्याच्यानंतर 1428 पासून 90-92 पर्यंत जवळपास 70 वेळेस हजारो लोकांच्या एकत्रित प्रयत्नाने, लाखो लोकांच्या एकत्रित प्रयत्नाने प्रयत्न झाले, यश परवा आलं आणि त्या प्रत्येक वेळी हजारो हिंदू मारले गेले. जे जे रामासाठी गेले त्या सर्वांना स्मरून आपण एकदा म्हणूयात, जय श्रीराम. आणि हे जे कारसेवक आहेत, कित्येक कारसेवक हे 75 वर्षाच्या पुढील आहेत. या कारसेवकांच्या मेहनतीने आज जे मंदिर साकारलं जाते ते कुठल्या सरकारी देणगीवर नाही, तर हिंदूंनी दिलेल्या पैशावरती भव्य दिव्य मंदिर साकारलं जात आहे. तुम्ही आम्ही विश्व हिंदू परिषद असेल किंवा आणखी हिंदुत्ववादी जे काही लोक आहेत त्या सर्वांना हिंदूंनी घराघरातून भरभरून पैसे दिले आणि मोठं मंदिर उभं राहते. त्यामुळं आजकाल जे समाज माध्यमावर मंदिर हॉस्पिटल पाहिजे, आमचं मंदिर आमच्या पैशांनी आम्ही बांधलंय आणि आमच्या मंदिराचं रक्षण करायला आम्ही सक्षम आहोत. त्या सर्वांना एकदा जय श्रीराम होऊन जाऊ द्या. जय श्रीराम. आणि बाकी कारसेवकांना फार काही बोलण्यापेक्षा आपल्या सर्वांना मी मनस्वी प्रणाम करतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.
तो साजरा केला जात आहे आणि लातूरमध्ये नव्हे तर मराठवाड्यामध्ये म्हटलं तरी काही हरकत नाही. हा पहिला कार्यक्रम आहे की जो प्रभू श्रीरामांच्या प्राण प्रतिष्ठापनेच्या पूर्वेला हा आनंद उत्सव साजरा. उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं शब्द सुमन परिवाराच्या वतीने स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की भारत मातेच्या आपण भारत मातेचं पूजन.